निबंध झाडे लावा झाडे जगवा. निसर्ग हा मानवजातीसाठी देवाची अमूल्य देणगी आहे. पृथ्वीवरील जीवन निसर्गाशिवाय अशक्य आहे. निसर्गातील झाडं ही आपल्या जीवनाची खरी संपत्ती आहे. झाडांमुळेच आपल्याला शुद्ध हवा, अन्न, पाणी, औषध, लाकूड आणि सावली मिळते. आपल्या श्वासासाठी लागणारे ऑक्सिजन झाडच निर्माण करतात. त्यामुळे झाडं नसतील तर मानवी जीवनच थांबेल. आज मात्र झपाट्याने होणाऱ्या शहरीकरणामुळे आणि औद्योगिकरणामुळे मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड सुरू आहे. जंगल नष्ट होत असल्याने पर्यावरणाचा समतोल बिघडतो आहे. परिणामी प्रदूषण वाढत, तापमान वाढत, दुष्काळ, पूर, वादळ यासारख्या आपत्ती वाढतात. प्राणी पक्ष्यांना घर उरत नाही आणि शेवटी माणसांचंही जीवन संकटात सापडतं. झाडे लावा हा संदेश आपण अनेक ठिकाणी ऐकतो. मात्र फक्त झाडं लावणं पुरेसं नाही, तर त्यांना जगवणं हे त्यातूनही महत्त्वाचं आहे. अनेकदा मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण केले जात, पण पाणी, खत, कुंपण न दिसल्यामुळे झाडं वाळून जातात. त्यामुळे खरी जबाबदारी झाडं मोठी होईपर्यंत त्याची काळजी घेण्याची आहे. झाडं केवळ मानवासाठी नाही, तर संपूर्ण सृष्टीसाठी उपयुक्त आहेत. जमिनीची धूप थांबवणं, पावसाचं प्रमाण टिकवून ठेवणं, हवामान स्थिर ठेवणं, प्राणी पक्ष्यांना निवारा देणं अशा अनेक गोष्टी झाडांमुळेच घडतात. गावात किंवा शहरात मोठं झाड असलं की त्याखाली थंडावा जाणवतो, शांतता मिळते आणि प्रदूषणही कमी होतं. म्हणूनच आपण प्रत्येकाने आपल्या आयुष्यात किमान 5 झाडं तरी लावून ती जगवण्याचा संकल्प केला पाहिजे. शाळा, महाविद्यालय, ग्रामपंचायत, संस्था यांच्या मार्फत वृक्षारोपण कार्यक्रम होतात. त्यात सक्रिय सहभाग घेणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. निष्कर्ष: आपण सर्वांनी मिळून एकच ध्येय ठेवायला हवं. झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवा आणि भविष्यातील पिढ्यांसाठी हिरवीगार पृथ्वी ठेवूया. धन्यवाद.